तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्यदेव मोरया केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पाहिला, तसेच वेगाचा शेवट पंचमेंद केसरी सर्जा कोणत्या गटात पाहिला आणि पायरा कोण होता, तसेच गाडीवर ड्रायव्हर कोण होते, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्यदेव मोरया केसरी हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये गट क्रमांक 11मध्ये आपल्याला वेगाचा शेवट पंचमेंद केसरी सर्जा पळताना दिसला. तर आज सर्जाचा पैरा आहे 5G सोबत. तर सर्जा आणि 5G आपल्याला गट क्रमांक 11मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये सर्जा आणि 5Gने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तसेच मित्रांनो, आज गाडीवर ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्रात लाडका अक्रमेंद केसरी म्हणजेच एकदशमेंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसला. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा आहे वादळसोबत. तर बकासूर आणि वादळ आपल्याला गट क्रमांक 12मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये बकासूर आणि वादळने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, आज गाडीवर ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. तर मित्रांनो, मला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सेट करा.